नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Matang समाजाचे प्रलंबित कामे मार्गी लावणार abdulsattar. एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळाने दिले abdulsattar यांना निवेदन. सिल्लोड शहरासह ग्रामीण भागातील मातंग समाजाचे विविध विकास कामे आज रोजी शासन दरबारी प्रलंबित असून प्रलंबित कामे लवकरात लवकर मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री आमदार abdulsattar यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने सिल्लोड शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य स्मारक उभारण्यात यावे, सिल्लोड शहरातील मातंग समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, एक ऑगस्टपर्यंत सिल्लोड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकाचे सुशोभीकरण करण्यात यावे, सिल्लोड शहरासह ग्रामीण भागातील मातंग समाजाच्या प्रलंबित असलेल्या विकास कामांचा सर्वे करून त्या गावातील विकास कामे पूर्ण करण्यात यावे, यासह आदी मागण्याचे निवेदन नामदार abdulsattar साहेबांना देण्यात आले. यावेळी मंत्री abdulsattar यांनी सांगितले की सिल्लोड शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे भव्य स्मारक उभारण्यासह इतर महापुरुषांचे स्मारक उभारण्याची प्रक्रिया नगर परिषदेच्या वतीने पूर्ण करण्याचे काम सुरू आहे. प्रक्रिया पूर्ण होताच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा भव्य पुतळा सिल्लोड शहरात बसवण्यात येणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती जवळ आलेली असून त्या अनुषंगाने सिल्लोड शहरातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या चौकाचे सुशोभीकरण करण्याचे काम एक ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी नामदार abdulsattar यांनी दिले आहे. तसेच सिल्लोड शहरासह ग्रामीण भागातील मातंग समाजाच्या प्रलंबित असलेल्या विकास कामांचा आढावा घेऊन नियमात बसणारी सर्व कामे मार्गी लावणार असल्याचे त्यांनी सांगितले. सिल्लोड तालुक्यातील एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेच्या शिष्टमंडळाच्या वतीने आमदार abdulsattar यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सकाराम आहिरे, जिल्हाध्यक्ष नानासाहेब गायकवाड, जिल्हा को कोषाध्यक्ष सुखदेव कांबळे, सिल्लोड शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, शहर उपाध्यक्ष मनोज आहिरे, शहर समन्वयक विष्णू सोनवणे, शहर संघटक किसन सौदागर, शहर कार्याध्यक्ष सुनील आहिरे, सिल्लोड तालुकाध्यक्ष बाबुराव आहिरे, सिल्लोड युवा तालुकाध्यक्ष फकीरचंद तांबे, तालुका सचिव साहेबराव सोनवणे, युवा तालुका सचिव रतन आंबोरे, सामाजिक कार्यकर्ते विष्णू सौदागर, संघटनेचे युवा कार्यकर्ते विठ्ठल कांबळे, अमोल खेत्रे, भिकन कांबळे, दादाराव शिरसाट, सागर खेत्रे, हरीश सौदागर, स्वप्नील सौदागर, सचिन हिवाळे, शंकर लोधाळे, रवी आहिरे, विजय सोनवणे यांच्यासह एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे सिल्लोड शहर व ग्रामीण भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Oneday न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.